नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अमोल पाटील या यूट्यूब ब्लॉग चॅनेलवरती. आणि तुम्ही पाहताय माझ्या मागची ही दृश्य, तर तुम्हाला माहिती पडलंच असेल आपण मैदानात आलेलो आहोत. आणि आज पाहायचं आहे कोणते कोणते नंदी मैदानात आलेले आहेत. आणि आपल्याबरोबर केतन दादा सुद्धा आहेत.
नमस्कार.
केतन सुनील मोरे यूट्यूब चॅनलचे. चला तर आज आपण मैदानात जाऊया आणि नंदींची भेट घेऊया.
जेव्हा तुमचं
महाराष्ट्रामधील असणारे आपले सगळे शर्यती शौकीन आणि शेतकरी आणि तुमच्यासारखे सगळे माझे मित्रपरिवार आणि आपले यूट्यूबर्स झाले, तसाच माझा हा मथुर, माझा नंदी महादेवाचा, याच्या आशीर्वादाने आज खूप आनंद वाटतो आहे का आज मैदानामध्ये मला यायला भेटलं आणि तुम्हाला सगळ्यांना बघून आणि जेवढे पण नंदी आहेत आपले त्यांना सगळ्यांना बघून खूप आनंद वाटतं. आणि म्हणजे मन मिळावा एक असतो का आपल्यामध्ये असलेला तो छंद आपल्या रक्तामध्ये, ते आल्यानंतर असं वाटतं मला सगळे दुःख बाजूला झाल्यात आणि सगळ्यांचा प्रेम बघून, सगळ्यांचा आशीर्वाद बघून खूप खुश आहे मी ना, खूप आनंद वाटतो. तर शर्यती क्षेत्रामध्ये एक आपल्याला हे सर्व प्रेम दिलेलं आहे ते मथुरमुळे भेटलेलं आहे. आणि आपलं जे वागणं आहे, बोलणं आहे, जेवढ्यांनी प्रेम केलेलं आहे या शर्यती क्षेत्रामध्ये, म्हणजे ना आवड असते का प्रत्येक जो गाडा मालक असतो प्रत्येकाचे प्रत्येकजण आवडीचे असतात.
बरोबर.
मग त्यांच्या मधली जी प्रेक्षक असतात त्यांना इच्छा असते एक मोठी शर्यत होणार, काहीतरी नवीन बघायला भेटणार. तर नक्कीच मथुरपासनं माझ्याकडून आम्ही काय ना काय तुम्हाला नवीन काही बघण्यासाठी असं काय ना काय आम्ही योगदान देणार.
बरोबर.
आज एवढे दिवस फक्त मथुर बिंदोडला बोलायचे, उजव्या साईडनंच का नाव देतात. तर ओपनमध्ये मी याच्या आधी पण 26 तारखेला जिथे आपला पूर्ण मोठा सोहळा झाला होता उसाटणे गावात, तिथे सुद्धा मी बोललो होतो. याच्या पुढच्या मैदानामध्ये मथुर बिंदोडमध्ये डावे खांद्यानी आणि डावे साईडनी तुम्हाला पाहायला बघेल आणि ओपनमध्ये नाव देणार. ज्यांना पण नाव फिरवायचं असेल, ज्यांनाही शर्यत करायची असेल त्यांच्याशी आपण एकदम मैत्रीपूर्वक शर्यत करू. आणि मी मैदानात नसताना मथुरने कुठंच माझी कमी भासून नाही दिली. रेग्युलर मी यूट्यूबच्या माध्यमातून टीव्हीवर होतो, हॉस्पिटलमध्ये सुद्धा.
बरोबर. News channel.
तर मी बघितली लाईव्ह शर्यत, मला खूप आनंद वाटला का मथुरने एवढा स्पीड लावला होता आणि शांतपणे सगळे प्रेक्षक, सगळे जेवढे मथुरची फॅन फॅमिली असणार, तुम्ही सर्व असणार, सगळ्यांच्या मनावर राज्य केला त्या दिवशी. तारखेनंतर वैभवशी माझं बोलणं झालं.
हां.
परवाच्या दिवशी का आपला जे महाराष्ट्रभर लोकांनी आपल्याला प्रेम दिलेलं आहे, तर आपण मथुर आणि बकासूर मुंबईमध्ये बिनजोडसाठी आपण पळायला पाहिजे प्रेक्षकांसाठी.
हम्म. हम्म.
आणि जेव्हा जेव्हा त्यांच्यावर संकट कोसळला, दुःखाचं डोंगर कोसळलं, बकासूरवाले झाले, मोहिल झाले, ते वैभव झाले, तेव्हा तेव्हा माझा सगळ्यात आधी त्यांना कॉल असायचा आणि पाठिंबा असायचा.
हम्म. बरोबर.
त्यांना कधीही विचारायचं, जेव्हा जेव्हा त्यांच्यावर कोणतंही संकट कोसळलेलं आहे, त्यांना अडअडचणी आलेल्या आहेत, राहुल पाटीलचा त्यांना जाहीर पाठिंबा असायचा. प्रत्येक टायमाला त्यांना कधी रात्री बेरात्री कधीही कॉल करा. मेहुलला, मेहुलच ना त्याचं, मोहिलला आणि वैभवला तुम्ही कधीही विचारा.
मोहिल मोहिल.
ते पण आता एक आपला बैलांवर प्रेम आहे, त्या नंदींवर प्रेम आहे, त्याच्यामुळं त्यांच्यावर कुठे अन्याय नाही झाला पाहिजे.
बरोबर.
आता बकासूर सगळ्यांना आज शर्यती क्षेत्रामध्ये चांगला त्यांनी त्याचा पळ दाखवून लोकांच्या, पब्लिकच्या, प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलेलं आहे. त्याची त्या नंदीची काय चुकी आहे कशामध्ये?
बरोबर.
असे भरपूर त्यांच्यावर प्रसंग आले, पण ते त्यांच्यावर अन्याय कुठेतरी होत होता तेव्हा मला दिसत होता, तेव्हा तेव्हा मी त्यांना सपोर्ट केलेला आहे. ते त्यांना माहिती आणि देवाला माहिती आहे. त्यांना कधी विचारू शकता लाईव्हमध्ये, असं नाही का मी बोलतोय म्हणून. आणि बकासूर आणि मथुर हा प्रेक्षकांसाठी 100 नाही 200% पळणार म्हणजे पळणारच, कारण की अखंड महाराष्ट्राची, अखंड देशाची इच्छा आहे. बकासूर फॅन फॅमिली असणार, मथुर फॅन फॅमिली असणार, ही सगळ्यांची इच्छा आहे ना, खरोखर पळणार. हा माझा शब्द आहे ना, मी दिलेला शब्द कधी वाया जात नाही.